वाडा नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी यावेळेला आम्ही वार्ड क्रमांक 2 या ठिकाणाहून नामनिर्देशन पत्र श्रीमती प्रमिला पद्मन तरसे यांचा इथे या ठिकाणी आम्ही सबमिट केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे 4 नंबरचे उमेदवार नंदकिशोर रोठे यांचासुद्धा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल करतोय. या ठिकाणी सांगायचं म्हणजे प्रमिलाताई तरसे गेले अनेक वर्ष, 25 ते 30 वर्ष या संपूर्ण महिलांच्या प्रश्नाबाबत असेल, आदिवासी, दीनदलित सर्वांच्या प्रश्नासाठी सातत्याने झगडत आहेत आणि त्या आम्हाला अप्रोच झाल्या आणि त्यानंतर आज राष्ट्रवादी अजितदादा यांच्या माध्यमातून त्यांचा हा नामनिर्देशन पत्र आम्ही या ठिकाणी दाखल केलेलं आहे. आणि 2 नंबर वार्डाच्या, त्याचप्रमाणे 5 नंबरच्या वार्डाच्या आणि जे आमचे उमेदवार आज किंवा उद्या जे फॉर्म भरणार आहेत त्यांच्या माध्यमातून या वार्डाचा जास्तीत जास्त विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
कुठेतरी आता आपल्या ह्या याच्यामध्ये युती होत नाही आहे, त्याच्यामुळे आता राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं 17 प्रभागामध्ये आपण किती उमेदवार हे करणार?
आमची साधारण 12 उमेदवारांची तयारी झालेली आहे, त्यांचं फॉर्म सबमिशन चालू आहे. आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की वाडा नगरपंचायतमध्ये ऑनलाईन फॉर्म जवळजवळ 60च्या आसपास झालेले आहेत, मात्र मॅन्युअली फॉर्म सबमिशन जे आहे तो पहिल्यांदा करण्याचा मान प्रमिला तरसे या आमच्या उमेदवारांना मिळालेला आहे आणि आम्ही 12 ठिकाणी या ठिकाणी उमेदवार तयार करतो.
मग युतीमध्ये तुम्ही लढणार का स्वतंत्र लढणार?
युतीचे अजून काही निर्देश आम्हाला आलेले नाहीत, तो वरच्या लेवलला आम्हाला जो आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहोत. मात्र जास्तीत जास्त उमेदवारांचे फॉर्म सदोष पद्धतीने न भरता चांगल्या पद्धतीने भरण्याचा आमचा प्रयत्न असेल.
तर स्वतंत्र तुम्ही जर लढला तर नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही उमेदवार हे करणार का?
आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराच्या आमच्या हालचाली सुरू आहेत. उद्या आमचे आमदार साहेब असतील, आमचे जिल्ह्याचे नेते आहेत, ते येतील, त्यांच्याशी सल्लामसलत करून त्या संदर्भात आमचा निर्णय हा उद्या शनिवारी आम्ही घेतला जाईल. आमच्याकडे 2 उमेदवार इच्छुक आहेत नगराध्यक्ष पदासाठी, त्याचा निर्णय आम्ही उद्या कळवू.
Subscribe for more content.